हॅलो. हॅलो, अहो सर, ते मॅडमना पाठवून देताय तुम्ही, कशाला पाठवून देताय त्यांना, कशाला अडचणीत आणताय?
काय झालं?
अहो काय झालं म्हणजे लॉकडाऊन कडक चालू आहे. तुम्ही कुठं नाही, तुम्ही राहताय कुठं?
कसं आहे, आम्ही काय एक मिनिट ऐकून घ्या, 2 मिनिटं. तिथं काय असं मेंबर बोलवायला किंवा मीटिंग भरवायला सांगितलेलं नाही. आपल्याकडे कलेक्टरचं लेटर आहे की जाऊन तिथं कुणाचे पैसे तयार असतील तर ते घेऊन येऊन देऊ नये, नुसतं यायचं रिटर्न.
मॅडम हो काहीतरी
ते आहे लेटर दिलेलं आहे मॅडमकडे. विजिट देऊन परत यायचं. तिथं काय जमा कुणाला केलेलं नाही, कुणाला जबरदस्ती केलेलं नाही, काही.
बाकीचे कुठे आहेत? जाऊ दे, चला आपापल्या घरी चला. हे
नाही नाही, माझं एक म्हणणं आहे काय, कलेक्टर साहेबांचं तुम्हाला लेटर आहे, पण आता ह्या बहुतांश महिला येणाऱ्याच नाही त्यात कोण,
ही सगळ्या बायका सगळ्याच सगळ्याच मॅडम हो सगळ्या.
हां,
तर मग कशाला तुम्ही इकडं पाठवताय सातत्यानं वारंवार?
अहो फक्त विजिट देऊन याला सांगितलंय, तिथे कुणाला मागितलंय काय महिलांना तुम्ही विचारा.
अहो व्हिजिट कशी काय देऊ शकताय? लॉकडाऊनच्या काळात कोरोनाचा संसर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढायला लागला आहे,
विजिट कसं आहे, लेटर आहे आपल्याकडे, विजिट देणार.
व्हिजिट देऊ शकतात?
हा होय, कलेक्टरचं लेटर आहे आपल्याकडं.
मग कुणाला व्हिजिट देणार त्यांनी?
हा, ज्या ठिकाणी मीटिंग पहिला भरत होती त्या ठिकाणी एक रजिस्टर असते आपलं, तुम्ही बघू शकताय त्या रजिस्टरमध्ये.
कुणाला देणार व्हिजिट? एक मिनिट हा, आता इथं महिला जवळजवळ 20भर महिला आहेत.
20 वर बोलवलेलंच नाही, ते नंतर जमा झाले सगळ्या. तिथे केंद्र अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी विचारावं मॅडम काय सांगितलं.
बरं ठीक आहे, आता एक लक्षात घ्या, आता आमचा विषय संपला की आता ज्याला द्यायचं आहे ते देतील, बरोबर आहे?
हां
तुमचा नियम आहे तो, ज्याला द्यायचं नाही त्याच्यावर तुमची काही जबरदस्ती चालणार नाही, जिथंपर्यंत आम्हाला मुभा आहे तिथंपर्यंत.
हां, केलेलीच नाही, कुणाला बोलवलेलं पण नाही तिथे मीटिंग.
ठीक आहे, ठीक आहे, हां बरोबर आहे. आता दुसरी हा विषय सगळा बाजूला राहिला आणि तुमच्याकडं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे, तुम्ही व्हिजिट देऊ शकताय, हा एक तुमचा भाग झाला.
हां हां हां
आणि दुसरा भाग की ज्यांच्याकडे पैसे आहेत ते देऊ शकतात. आता इथं ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडनं मॅडम घेतील.
हां. हां.